अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं असे आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य देव, मी अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, घरात सतत आपल्या नकारात्मकता असेल, घरात वारंवार भांडणं असतील, घरात दोष असतील, तर यासाठी नवरात्रीच्या दिवसामध्ये काही उपाय करायचे. कारण कसं असतं बघा, कोण ना कोण बाहेरून येते, हे सगळे आपल्या घरात येणारे नातेवाईक असेल, संबंधित असतील, शेजारी ते असतील, ते प्रत्येकजण चांगल्या नजरेनंच आपल्या घरामध्ये येतील असं नाही. कारण आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी झालेल्या बऱ्याच जणांना आवडत नसेल. तुम्ही एखादी गोष्ट घेतला ती बऱ्याच जणांना आवडत नाही. तुमच्या घरामध्ये चांगलं चाललेलं बऱ्याच जणांना आवडत नाही आणि त्यांनी ज्यावेळेला आपल्या घरामध्ये येतात त्यावेळेला आपल्या घरामध्ये त्यांच्या नजरेतून नकारात्मकता आपल्या घरामध्ये आलेली असते. आणि ही नकारात्मकता किंवा आपण बाहेरून जेव्हा येतो त्यावेळेला आपल्यातून सुद्धा घरामध्ये नकारात्मकता, ही नकारात्मकता दूर करण्यासाठी ह्या नवरात्रीच्या राहिलेल्या दिवसामध्ये तुम्ही काय करायचं, दररोज सकाळी तुमच्या देवघरातली पूजा जी आहे ही पूजा झाल्यानंतर तुम्ही भीमसेन कापूर थोडा आणि त्याच्याबरोबर तुम्ही शुद्ध म्हणजे भीमसेन कापूर आणि तुम्ही लवंग ज्या आहेत त्या असं फूल असलेल्या, न तुटलेल्या न फुटलेल्या लवंगेला पुढं फूल असलेल्या अशा 5 लवंगा आणि थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा आणि हा कापराबरोबर ह्या लवंगा जाळायच्या. ह्या लवंगा जाळत असताना संपूर्ण घरामध्ये हा कापूर लवंगेसह फिरवायचा. त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता जाईल आणि त्यामुळे तुमचं घरातलं वातावरण शुद्ध आणि प्रसन्न राहील आणि घरामध्ये सकारात्मकता येऊन घर सुख समृद्धीनं नांदेल. हा तुम्ही उपाय राहिलेल्या नवरात्रीच्या दिवसात करा. घरामध्ये सुख शांती ऐश्वर येण्यासाठी, घरामध्ये संकटे असतील ती दूर होण्यासाठी तुम्ही नवरात्रीच्या दिवसामध्ये कुलदेवीची, दुर्गा मातेची जे आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही काय करायचं, एक गुलाबाचं फूल आणि एक लवंग दररोज माता दुर्गेला किंवा माता तुळजाभवानीला अर्पण करायचं. हे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. दररोज सकाळी एक गुलाबाचं फूल आणि एक लवंग जी त्या लवंग फूल असते ती गुलाबाचं फूल आहे हे लाल आणि ताजं घ्या, पाकळ्या न तुटलेलं, खराब न झालेलं असं एक गुलाबाचं फूल आणि एक लवंग घ्यायची आणि दुर्गा मातेच्या चरणी किंवा तुळजाभवानीच्या चरणी अर्पण करायचं. त्यामुळे माता तुळजाभवानीचा, दुर्गा मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि तुमच्या घरातली सर्व संकटं दूर होतात, घरात सुख शांती समाधान येतं. ह्या ज्या दोन सेवा आहेत ह्या तुम्ही आजपासून राहिलेल्या 5 दिवस जर केला तर तुमच्या घरात त्याचा फायदा निश्चित होईल. राहिलेल्या नवरात्रीच्या दिवसामध्ये नक्की तुम्ही उपाय हा कराल अशी मी आशा व्यक्त करते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचा सुद्धा डेली व्लॉग आहे सीमंतिनी गरुड, त्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचं प्रेम आणि प्रोत्साहन आमच्यावरती आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या, घटस्थापनेच्या, राहिलेल्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.